माथेरान नागरिक संघर्ष समितीद्वारे हरित लवादाच्या निर्णयाविरुद्ध निषेध व्यक्त करून बंद पाळण्यात आला. यावेळी माथेरानकरांच्या बांधकामावर राष्ट्रीय हरित लवादाने कारवाईचा बडगा उगारल्याने माथेरानच्या स्थानिक जनतेची झोप उडाली. माथेरानच्या जनतेने एक दिवसीय लाक्षणिक बंद पुकारून शासनाचे लक्ष वेधण्याच्या हालचाली सुरू केल्या. येथील सर्वच व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. यावेळी दुकाने, घोडे, हातरिक्षा, हॉटेल्स, रेस्टॉरंट एवढेच नव्हे तर मोलमजुरी करणारे हमाल सुद्धा काम बंद ठेवून हरित लवादाने दिलेल्या एकतर्फी निर्णयाचा सर्वांनी निषेध व्यक्त केला. हा बंद 100% यशस्वी झाला आहे. या लाक्षणिक बंदला रायगड जिल्हा पोलीस मित्र संघटनेने तसेच नेरळ माथेरान टॅक्सी संघटनेने टॅक्सी सेवा पूर्ण दिवस बंद ठेवून माथेरानच्या बंदला जाहीर पाठिंबा दर्शवला. नगर परिषदेच्या म्हणण्यानुसार 2003 नंतरच्या बांधकामावर कारवाई करावायची आहे. तशा प्रकारे संबंधित बांधकामधारकांना नोटिसा बजावलेल्या आहेत. परंतु ज्या व्यक्ती स्वतःच्या घरात राहूनच किरकोळ दुरुस्ती करीत आहे, तसेच साध्या पत्र्यांच्या घरांना आणि ज्या जुन्याच वास्तू आहेत अशांना सुद्धा राजकीय अक्सापोटी गोवलं गेलं असल्याचं काही नागरिकांचं म्हणणं आहे. या प्रसंगी माथेरानकरांना आगामी कारवाई टाळण्यासाठी स्थगिती आणणे करता केवळ सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्याशिवाय पर्याय उरला नाही. एकंदरीतच सर्वच दुकाने तसेच दैनंदिन व्यवहार बंद केल्यामुळे सर्वत्र शुकशुकाट दिसत होता. मावळ वार्ताशी बोलताना शिवसेना गटनेते प्रसाद सावंत म्हणाले,
2003 नंतर 2 वर्षात माथेरानचा डेव्हलपमेंट प्लॅन पास करण्यात यावा असंच नोटिफिकेशनमध्ये लिहिणं असताना सुद्धा अजूनपर्यंत 2017 झाले तरी पण अजूनपर्यंत डेव्हलपमेंट प्लॅन किंवा मास्टर झोनल प्लॅनच तयार नाही. तर ह्याच्यासाठी जबाबदार कोण आहे? म्हणजे याच्यानंतर नैसर्गिकरित्या वाढ झाली, वाढ झाल्यानंतर कोणी 2 रूमचे 3 रूम केले, ग्राउंड प्लस 1 केलं. आम्ही सांगतो की ही इलिगल बांधकामं आहेच नाही. ठीक आहे, आम्ही FSIचा भंग केला असो, FSIचं व्हायोलेशन झालं असेल, पण ही इलिगल कामं नाही. जेव्हा डेव्हलपमेंट प्लॅनच तयार नाही, जर सरकार बनवतच नाही, जर मायबाप सरकारने एवढे 14 वर्ष त्याच्यासाठी घालवत आहे, 14 वर्षाचा वनवास आम्ही हा भोगलेला आहे आणि मग आम्ही दाद कोणाकडे मागायची? आणि ह्याच्यासाठी ह्या एक दिवसाचा आम्ही हा लाक्षणिक बंद शांततेपणे करतोय. न्यायालयीन लढाईसाठी तर आमची प्रोसिजर चालूच आहे.
मावळ वार्ताशी बोलताना रमेश कदम म्हणाले,
समजते की हे बांधकाम तोडून टाकण्यासाठी कुठल्याही पक्षाच्या नेतृत्वाला किंवा कुठल्याही शासकीय आदेशाला आम्ही नाकारत नाही, परंतु इथे एकतर्फी निर्णय झाला आहे असं माथेरानकरांच्या जनतेच्या निदर्शनास आलेलं आहे. तरी हा एकतर्फी निर्णय निषेधार्थ आहे आणि लोकशाहीला मारक आहे. तो निर्णय सर्वांच्या मताने सहमताने व्हावा अशीच आमची पोलीस संघटनेची मागणी आहे.
मावळ वार्ताशी बोलताना नेरळ माथेरान टॅक्सी युनियन अध्यक्ष संतोष शेळके म्हणाले,
कारवाईच्या निषेधार्थ आम्ही हरित लवादाचे पहिले निषेध करतो.
का इथले लोक मोलमजुरी करतात आणि त्यांची घरांची त्याही थोडी डागडुगी केली, कुठं थोडं बांधकाम केलं होतं त्या जागेत, त्यांना असं वाटतं की झाडं तोडलेत, कुठं काय झालेत. हॉटेलवाल्यांच्या हॉटेलचं झाडं तोडून कामं चालू आहेत, बंगले बांधून राहिले, बाहेरचे लोक येतात आणि नेरळ माथेरानच्या लोकांची नाळ आमच्यात जोडलेली, म्हणून आम्ही त्यांना एक पाठिंबा म्हणून आम्ही टॅक्सी बंद ठेवलेली आणि कायम ठेवू.
मावळ वार्ताशी बोलताना सुज्ञ नागरिक गिरीश पवार म्हणाले,
संदर्भात आम्ही माथेरानकरांनी संपूर्ण बंद पुकारलेला आहे. यामध्ये घोडेवाले, रिक्षावाले, हमाल आहेत, हॉटेलवाले आहेत, सर्व संघटनांनी त्यांनी नेरळच्या टॅक्सीवाल्यांनी पण आम्हाला सहकार्य केलेलं आहे. ह्या संघटनेमध्ये हा बंद आम्ही पुकारल्यानंतर हा शासनाला कळावा की आम्ही ह्यात किती आम्हाला अडचणी आणि ह्याला आम्हाला सामना करावा लागणार आहे. आणि जर असे यांनी कारवाई करायचा प्रयत्न केला तर याच्यापेक्षा माथेरान बेमुदत बंद करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आणि बेमुदत 100% बंद करू आम्ही.